अलिबाग येथे होणाऱ्या फिल्म फेस्टिवलमध्ये जिल्ह्यातील अलाईव्ह स्टॅच्यू या ग्रुपला संधी देण्यात आली आहे. एकोणीस ते पंचवीस डिसेंबर रोजी अलिबाग येथे होणाऱ्या फिल्म फेस्टिवलमध्ये सिंधुदुर्गच्या अलाईव्ह स्टॅच्यू ग्रुपला संधी मिळाल्याने जिल्हाभरातून या ग्रुपचे कौतुक होते आहे. बांदा येथील दीपावली शो टाइम्सच्या प्रसिद्धीमुळे अलाईव्ह स्टॅच्यू ह्या ग्रुपला ही संधी मिळाल्याचे म्हटले जाते आहे. तब्बल सहा दिवस हा ग्रुप आपली कला सादर करणार आहे. सिंधुदुर्ग तसेच गोव्यामध्ये प्रेक्षकांची वाहवा मिळवलेल्या हा ग्रुपला एका फिल्म फेस्टिवलमध्ये आपली कला सादर करता येणार असल्याने सिंधुदुर्गवासियांमध्ये ती पाहण्याची उत्सुकता शिगेला पोचली आहे.
तरी तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी असू दे. आम्ही अलिबाग या ठिकाणी चाललो आहे, तुमचे आशीर्वाद आम्हाला लाभू दे. याच्या पुढे पण आम्ही जाऊ जाऊ तुमचे आशीर्वाद राहील तर आम्ही कुठे वरच्या वर वर कुठेही जाऊ. आम्ही मला अलिबाग या ठिकाणाहून आम्हाला येण्याचं आमंत्रण मिळालं आहे. आज आम्ही तिथे जायचा निघालो आहे. तरी या दीपावली शो टाईममुळे आमचं हे बांदा गाव आणि चांद्यापर्यंत आमचं नाव गेलं आहे ह्या शो टाईमचं. आणि त्या दरम्यान आम्हाला ह्या स्टॅच्यू अलाईव्ह स्टॅच्यू ग्रुप आपण बघताय तो आम्ही दीपावली शो टाईम मार्फतच नवीन उभारला आहे. नमस्कार, मी मनोज सुरेश कल्याणकर, अलाईव्ह स्टॅच्यूच्या अध्यक्ष बोलतोय. आम्ही आज अलिबाग बीचवर बीच बीच फेस्टिवल म्हणून आम्ही चाललो आहे. ह्याचं सगळं श्रेय हे दीपावली शो टाईम बांदा यांच्यामुळे आम्हाला मिळालं आहे. अशाच आमचं आम्ही गोवा, कर्नाटक, सावंतवाडी, कुडाळ, मालवण, वेंगुर्ला बऱ्याच ठिकाणी आम्ही स्टॅच्यू सादर केले.
कोकण लाईव्हसाठी अजित दळवी, बांदा.